आप देख रहे हैं Tuljapurnama News.
तुम्ही निवेदन दिलं पंचायत समितीला, का निवेदन दिलं बीडीओ साहेबाला?
सध्याच्या परिस्थितीमध्ये तुळजापूर तालुक्यामध्ये बरेचसेच घरकुल मंजूर झालेत. महत्त्वाचा विषय असा होता की NA layout, ग्रामीण भागामध्ये NA लेआउटचा विषय होता. NA layout न झालेले बरेचसे लाभार्थी आहेत, भोगवाटादार आहेत. त्या भोगवाटादाराला मालकी हक्कामध्ये नोंद घेऊन त्यांना घरकुलाचा लाभ द्यावा अशी एक प्रमुख आपली मागणी होती. त्याचबरोबर जे काय लाभार्थी आहेत त्यांनी तसं आपल्या ग्रामपंचायत स्तरावर असेल त्यांच्याकडे ही मागणी करावं. भोगवाटा जे आठप्रमाणे त्यांची नोंद ग्रामपंचायतीला घ्यावं आणि त्यांना घरकुलाचा लाभ द्यावा, ही आपली प्रमुख मागणी आहे.
का म्हणले बीडीओ साहेब, का म्हणले नेमकं मग तुम्ही निवेदन दिलं?
BDO साहेबांचं म्हणणं आहे की आम्ही शासनस्तरीय आपण ती मागणी करू म्हणले त्यांनी.